कळवण तालुक्यातील नांदुरी येथील ST बस स्थानकाची जागा गट क्रमांक 352 व 354 ही आदिवासी जमीन असून 1970 साली अशिक्षित असल्याने फायदा घेत जमीन ST महामंडळाने नावावर करून घेतली आहे, असे आरोप शेत जमिनीचे मालक उत्तम राऊत यांनी केला आहे. वारंवार विरोध करूनही ST महामंडळाने बस स्थानकाचे काम सुरू केले असल्याने त्या संदर्भात आदिवासी कुटुंब आपल्या परिवारासह गर्भवती सून व 4 महिन्यांचं बाळासहित सर्व कुटुंब उपोषणाला बसले आहे. या संदर्भाचं निवेदन दिंडोरी लोकसभाचे खासदार भास्कर भगरे, कळवण सुरगाणा विधानसभेचे आमदार नितीन पवार, नरहरी झिरवाळ, काँग्रेस आदिवासी सेलचे जिल्हा अध्यक्ष राम चौरे, कळवणचे तहसीलदार प्रांत यांना निवेदन देण्यात आले असून दोन्ही गटातील 1 हेक्टर 29 आर जमीन मूळ मालकाला मिळावी असे आशयाचं निवेदन देण्यात आले आहे.
मी उत्तम कृष्णा राऊत, अन्यायग्रस्त लाभार्थी. मी असे कथन करतो की गेल्या काही वर्षापासून ST stand नांदुरीमध्ये 352 354 गटामध्ये न्याय मिळण्यासाठी मागणी करीत आहे. आम्हाला वर त्या जागा मिळावी आणि बांधकामाच्या ठिकाणी 3 गाळे मिळावी आणि कोणतरी सेवेत सामावून घेण्यासाठी ST महामंडळाकडे तक्रार करून बी दखल न घेतल्यामुळे आज दिनांक 5/3/2025 रोजी उपोषणास माझे नातलगासमोर वारसदारासमोर उपोषणात बसत आहे. लिहू काय म्हणतो,
डबल तसंच म्हणा.
बसलेलं आहे तरी ST महामंडळ यांच्याकडून मला न्याय मिळून द्यावा. लेखी आश्वासन दिल्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही.
बाळाला घेऊन माझ्या सासऱ्यांसोबत बसलेले आहे. आम्हाला न्याय मिळावा. माझ्या सासऱ्यांची जी मागणी आहे ती पूर्ण करावी सरकारने.
MDTV news साठी कळवण तालुका प्रतिनिधी कृष्णा पवार.